तुम्हाला शिव्या देऊ नका, तुम्हाला वाटतंय आम्ही जीवन झाली ओके मध्ये. आणि हे बघा,
कुठून बाहेर बी गेलो असतो, त्याचा काही विषय नाही.
तुमचं स्वागत आहे तुमच्या भावा चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे V I P leader. आणि आज आमची म्हणजे काल आमची थर्ड सेम संपल्या, त्यामुळे आम्ही आज वन डे ट्रिप काढल्या. तुम्हाला कळलंच, कळलं पण असेल थंबनेल टायटल बघून काय विषय आहे, तरी पण असं समजा की तुम्हाला ती गोष्ट माहीत नाही. आणि आम्ही आता निघालोय आणि आम्ही पाच जण आहे. दाखवू मागं कोण कोण आहे, कुठं निघालोय सांगू नका, गप्प बसा.
हे बघा.
आम्ही पाच जण आहे आणि व्हिडिओ करणारा सिद्धीच्या, आणि त्यानं पण घेतलाय फुटेज तर घेतलं त्यानं पण. बरं चला, आणि आत्ता पेट्रोल वगैरे टाकून आत्ता जे ऑन the way लागलोय जस्ट दहा मिनिटापूर्वी. आणि आत्ता माझ्या लक्षात आलं व्हिडिओ करायला आपल्या ब्लॉग केला पाहिजे. आता मी बघून माझं कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करेन, कारण मला आता आहे महिनाभर सुट्टी, बघू कसं काय होते. आणि तुम्हाला कळेल आपण पुढे जाऊन काय एन्जॉय करणार आहे आणि कसं काय. गणपती बाप्पा मोरया. आता भजी झालेल, भजी एक घास खाल्ला तरी त्यानंतर लक्षात आलं की व्हिडिओ करायचा आपल्याला.
लोक आ जाओ, मस्त
मोठं डोळं का करायला लागलाय,
दिसला पाहिजे का?
जरा सेल्फी फिरव बाग. हे पृथ्वी नर कुठं
हे दुकान चालू केले की असं.
होय का? माहित नाही आम्हाला, आम्ही पहिले नाही लागलो इकडे.
हां हां, या की नंतर.
नंबर घेतली.
Eight double zero zero three. त्यांचं एअरटेल आलं, मग तिकडे एअरटेलला रेंज जाते येते, म्हणून माझं दिलं.
होय का? येतो ना, चालते चालते, करतो फोन तुम्हाला साहित्य.
हां, आरळ्यात सगळं भेटतंय तुम्हाला साहित्य.
हा, तुमच्या इथं काय काय भाकरी आणि ती कुठं
भाकरी भा भाकरी चप चपाती किंवा हे भात
चपाती.
पाती भात राहू दे, भाकरी भाकरी चपाती आणि पातील पाहिजे.
बीत पाहिजे, भाकरी. चालतंय.
करतो तुम्हाला फोन आल्यावर. ओके, तरी बरं नशिबाने भेटला. चालतंय,
ते I love Chandoli आहे ना, त्याच्या पुढेच या.
बरं बरं.
एवढा नंबर का दिला त्यांनी? फेमस आहेत त्यांचे.
त्यांचं अरे आता मगाचपासून तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही निघाली Chandoliला, तिथे जाऊन जरा डॅम वगैरे बघणार, जेवण नॉनव्हेज करणार आहे आम्ही. आणि पण तिथं जाऊन एक प्रॉब्लेम होता आम्हाला, ती मिनी कपल कुठं आहेत काय माहीत नाही. तुम्हाला माहीतच होतं ती मिनी कपल ते भांडी वगैरे देतात आपलं, म्हणजे सगळ्यांना जिथं ते येणार आहेत त्यांना साहित्य वगैरे भाड्यानं. आणि बरोबर तुम्हाला नशीब बघायचं का आमचं, पुढे बघा गाडी कोणाची. हां
तसा व्हिडिओ.
कसं आहे? हां हे शी- तर बघा नशीब जी पाहिजे ती गोष्ट आपल्याला नशिबानं सगळं जुळून येते. आम्हाला कोणा आता त्यांचा नंबर घेतलाय, आता तिथे गेल्यावर बघतो त्यांच्याकडे भांडी वगैरे घेतो आणि भेटतो तुम्हाला. इथे वाच ग आरळ आठ सरळ.
पैसे.
आम्ही आलोय, आम्ही मिनी कपलमधून भांडी वगैरे घेतली ती आणि त्यांना ॲडव्हान्स डिपॉझिट दीड हजार रुपये द्यायला लागते आणि लई काय घेत नाही ती, त्यातले तेराशे रुपये मागे देणार ते. आणि बघू तुम्हाला दाखवतो आता पुढचं कसा काय विषय. आणि फायनली आपण Chandoliमध्ये तर पोचलेला आहे, दाखवतो काय विषय काय नाही तुम्हाला. आणि भाकरी बिकरी त्यांच्याकडूनच घेणार आहे आम्ही. नारळाची पानं बिनं घेऊन कशी टेम्पोत बसली ती सगळी ओके मध्ये निवांत बसली ती. आता आम्ही इथं निवांत निवांत हे आम्ही अडचणीत बसणार, आम्ही अडचणीत आहे, ही अडचणीत आम्ही, आणि ही निवांत पद्धतशीर बसली ती एकदम, आम्ही अडचणीत. हो हो आजी सांगतायत काळजी घ्या नदीशी गेल्यानंतर तुम्ही तुमची, बघतो आजी काळजी काय?
हा हा, म्हणजे काय प्रवाह जास्त आहे काय? कमी?
प्रवाह जरा जास्त आहे, शिस्ताने पोहा असं म्हणतात ते, पोहायचं असेल तर ज्याला पोहायचं त्यानंच पोहा.
हा हा हा, काळजी करतो.
आणखी मी तुम्हाला पण सांगतो. आणि आता जाऊया,
आता दिसेल कोण राहिलं.
बघतो आता काय विषय.
तिच्या आईला काय होतंय?
आता आम्ही चाललोय ते बजरंग कोणता तर पॉईंट आहे इथं Chandoliत, तो बघण्यासाठी. आम्हाला माहित नव्हतं की ते धरणासाठी फॉर्म आणि फी वगैरे काहीतरी असते. मग ती म्हणले आता राहू दे, जर इथपर्यंत आलाय तर तिथे एक वर रिसॉर्ट आहे या साईडला, जर आतून आला ना तर तिथनं एक पॉईंट दिसतो सगळीच उत्तम आणि काय विषय नाही, तिथनं टॉप दिसते सगळं. मग ते आता तिथे निघाली आणि तिथे गेलं तुम्हाला पॉईंट वगैरे दाखवतो. आता भांडी वगैरे घेतली ती तुम्हाला मी सांगितलंच, बघूया काय विषय आहे. खरंच सुळगावीच आहेस तू नुसता, तुला माणूस चालताना म्हणजे असं आपल्याला ही टाकाय सीत्या मला शेअर व्हिडिओ करतोय ते बघ.
काय गावचं जरा दे इकडं बाहेर काढतो मी हात सरळ. दे इकडं.
हो, वाघ दाखव की इकडे.
का वाघ राहून दे.
आणि ती लगेच कट करणार मी, राहू दे म्हणले. ती Chandoli चं जे डॅम आहे आम्ही तिथं पोचलेलो आहे. आता तिकडं काही जात नाही कारण आम्हाला माहीत नव्हतं तिथं फी वगैरे तुम्हाला सांगितलं ती भरायला लागते. आम्ही आता डायरेक्ट आलो. इथनं तुम्ही व्ह्यू बघा, आम्ही पण इथनं एन्जॉय करतो. दिसते का? हां, विषय सांगतो. जरा हात बीत वर करा, जरा जोरात वरडा जरा. बास वर नाही तरी फॉरेस्ट डिपार्टमेंटवाली माणसं मारतील. चला बघतो आम्ही, फोटो बिटो काढतो जरा, काय विषय. निघतो आपल्या मेन जी करायचं आपल्याला जेवण वगैरे त्यासाठी. आता इथून कसं दिसते बघा जरा, आम्ही थोडं खाली आलोय त्या ठिकाणापासून. जर दिसत असलं तर डॅम बघा तुम्हाला. आम्ही पण मोबाईलमधून काय विषय जाऊन होतो ते ढग ढगामुळे असं ते पांढरं पांढरं व्हाईटीच झाले सगळं, असं कलर गायब झाल्यावानी त्याचा विषय आहे. आता हे बघा ह्यांचं कसं सार सार्थकला जिथे तिथे फोटो वगैरे काढायला लागतात, हे सुयश वगैरे सायनिंग वगैरे त्याला माहिती आहे ब्लॉगमध्ये घेणार, त्यामुळे कसं करतोय बघा माकडा गत तोंड बघा बघा त्याला ते कसं भारी बघा, त्याला वाटतं हां काय विषय नाही. बघू पुढे गेलो काय विषय आहे तो. आणि तुम्हाला सांगतो आता त्याची इच्छा आहे की त्याला फोटो काढायचा, पण काय निघणार तर नाही आणि फोनच देणार नाही. <laughs> सार्थक दोन शब्द तुझी वाई वाईटसाठी. <laughs> अजून तो ह्याच्यातच आहे, एक नंबर आहे. सार्थकला वाटतंय किंग आहे तो, आणि हाय किंग बघा की तो कसा आहे. पण बघू पुढे जाऊन काय विषय. तो त्याचा नातेवाईक कसं काय, हे पण तसंच आहे सांग. दोघं भाऊ भाऊ आहे ते, फोटो वगैरे काढायला आवडते त्यांना. सार्थक जरा दोन शब्द तुझे.
या चिकन खायला.
या चिकन खायला. हा आम्ही आता त्या आंब्याच्या बागेमध्ये आलोय जिथे सगळे जेवण करते. बघतो आता कुठं काय विषय पॉईंट वगैरे आणि तुम्हाला सांगतो. भांडी धुई चालली ती स्वच्छ धुयाची आणि घेऊन मस्त जेवण करायचं.
शेट आला असणार आहे पण ठीक आहे.
आणि शिव्या कशाला देत
<laughs> व्हॉइस ओव्हर करशील की <laughs> यो.
पवित्र मस्तपैकी धुतली, पाण्याची भांडी वगैरे आणून ठेवली ती. ही आपली बॅग वगैरे पाण्यासाठी पाणी आणले, पण आम्ही रस्सा करण्यासाठी नदीतलंच पाणी वापरणार. टॉपचा विषय वाहतं पाणी आहे, त्यामुळे काय एवढा विषय येणार नाही. बघतो तुम्हाला दाखवतो आता. हे सार्थक साफ करतोय.
ए उचला.
हां उचलले पृथ्वीराज, सगळं उचलतो. ही राजे तुम्ही काय करता आता, तुम्ही जाळ लावा घ्या, आम्ही तोवर कटिंग वगैरे सगळं काय घेतो, शॉपिंग वगैरे, आणि तुम्हाला दाखवतो.
कोणाकडे?
लायटर आहे तिथं, कुठं आहे लायटर? माझ्या पेंटच्या खिशात लायटर असं लायटर आग लावायसाठी आणल्या. आणि विषय काय आहे, तिथं जेवढी आम्ही घाण करणार तेवढी सगळी येणार. इथं आमची काही बाकीची जेवढी केल्या दाखवलं, ही काय ऑलरेडी जे ज्यांनी केले त्यांचे, ही काय आपली काय घाण नाही, पण आपण जेवढी आणल्या तेवढी आपण मागं न्यायची. संपला विषय आहे नाही.
मग काय ते
आग लावायला घे आता
अरे ह्याला काय रेंज इश्यू झाला का?
बरं झालं काळ्याचे डबे आणले.
रेंज इश्यू.
काय ये ना काय. चलो अच्छा.
करतो आता चालू पेटवाय अन्नाला.
ही आहे हॉस्टेलची फी.
एकदा पेट घेतला की मग
एकानं घेतलं की लगेच इकडे तिकडे
कसलं पटकन पेटतंय भाई ते.
लायटर फोड होय रे, लायटर फोडायचा का?
नंतर करू.
नको आत्ता नको.
जाळ करायचा एकदम.
क्षितिज, काय बोललं तुमचं?
आमचं का नाही, एन्जॉय करा, एन्जॉय करा, जेवण करा, जेवण खावा, निसर्गाचं वातावरण बघा.
एन्जॉय करा. यू निसर्गाचं वातावरण बघा, नाद केलेला आहे तुम्ही.
पण पण जेवण करण्यासाठी माझ्यासारखा मित्र पाहिजे.
बरोबर.
आणि तुमचं काय म्हणणं आहे सार्थक? सार्थकला काय नाही, क्या करेगा?
खाएंगे मौज करेंगे, खाएंगे मौज करेंगे.
ओके.
मौज बीज हे काय विषय रे.
काय नाही, त्याला लॉजवर नेतो.
व्ह्यू.
अँगल
हां, गेम ॲडिक्शन झालं तुला, इरांगल म्हणतोय.
जॉर्ज पूल
काटे आहेत काय?
ते बारके काटे कुठे आहेत रे? एकदा राखी ही झाली ना तर काय विषय नाही.
ही कोंबडी, कोंबडी म्हणजे ती अंड्यावरची कोंबडी असते ना, आणि ती रोस्ट करून दिली ती भाजून वगैरे प्रॉपर. आता त्याचा आम्ही करणार रस्सा. आणि दोन किलो चिकन आहे, त्याचं चिकन असं एक ते आम्ही कोळशामध्ये असं फ्राय करणार आहे, असं म्हणजे द काय म्हणते ते तंदुरीसारखं. आणि एक आपलं बिर्याणी थोडा सुक्का.
हे बघा आमचे आचारी, हे
आचारी ब्लॉगर सगळं ऑलराऊंडर आहे तुमचा भाऊ, काही विषय नाही.
सगळं कांदा कापतोय.
आता रस्सा करतो पहिल्यांदा, कारण कोंबडी शिजायला वेळ लागतो, तासभर तर घुमतो, म्हणून म्हणून पहिल्यांदा हे करून घेतो कोंबडी.
बरोबर आहे. तिकडं सुयश फायर मेंटेन करायची कोशिश करतोय.
फायर ते जरा इंग्रजी आहेत ते माग ते मागचे आहेत ना, ते इंग्रज आणि <laughs> पैदा
इंग्रजी जरा हा. <laughs> क्षितिज सुरावे साहेब चिल करतायत, ते फक्त ऑब्झर्व करतायत.
ऑब्झर्व म्हणजे मॉनिटरिंग मॉनिटरिंग करते.
हां, मॉनिटरिंग जरा आर्मी मॅन जरा.
हां,
आणि एक चंदू, तुम्ही काय करता तुम्हीच सांगा.
कधी बनते की राव यार, भूक लागली यार लका.
ते नुसतं खाऊ खाऊन
कधी खाणार की यार?
तुला भूक लागली का सुयश?
थोडी थोडी.
वर तोंड करून भुका मग
थोडी लागली आहे.
हो.
खाताय का व्हायचं व्हायचं सकाळ सकाळचा जा जर कमी पडला तुम्हाला पैताना की असं आहे बघा. हे ह्या ह्या पत्र्यातलं पण
आलो की बाबा.
असं तेल, पहिल्यांदा तेल
पण आता जेवण कराय.
तेल तेल गरम होऊ दे, मग टाकू आपण कांदा.
त्यांनी पण करायला वाटतं. होय, त्यांनी पण करायला वाटतं.
तेल टाकले, त्यानंतर आपण टाकायचं जिरं बिरं. हे पण देऊन
हो, ते पण करायला म्हणजे वरी करायला वाटतं तिकडे.
हम्म.
हे घेऊ का इकडे?
मीठ मिठाच कुठं
मिठाचं सोडू का?
थोडं एका साईडलाच थोडं करा.
आहे मीठ? एवढे झाले माझं. आता राहिलं जिरा, झाली चटणी. आओ दिखा दूंगा. जिरं तेलामध्ये. ए इधर
चला कांदा टाका, कांदा.
कांदा नाही, आता तमालपत्री आणि मसाले, खडे मसाले, खडे मसाले.
खडे मसाले.
<laughs> ब्लॉगिंग मधनं आता आपण कुकिंग ब्लॉग मध्ये आलेला आहात. ए,
अरे
Ashu's kitchen,
Ashu's kitchen, Ashu's kitchen मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
जंगलामध्ये
Ashu's kitchen in jungle.
Direct Chandoli.
प्रॉपर भाजून घेणार आम्ही.
आता कांदा लाल होईपर्यंत भाजायचा आपण. हे असं काय मी दाखवत नाही आता, डायरेक्ट तुम्हाला मी खाताना वगैरे मॅरिनेट करताना असं दाखवतो.
ॲपल दाखव काय.
आता टाकता विकताना हे बळण दाखवतोय जरा, कॉन्टेंट आपला ब्लॉग वाढला पाहिजे म्हणून. चलो वाळू कळती का? सकाळ चोथा आणलाय
कुठंच नाही तिकडं.
व्हिडिओ काढ खाली की इतक्या वरनं कुठे गेला?
लवड्याचे दोन अंडे होते माहित.
ह्याच्यामध्ये दही आणि नुसतं वाय अंड्याचं ते व्हाईट कलरचं फक्त ते टाकले.
एक अंडा फुटला इकडं.
एक म्हणते काय म्हणते ते मला माहित नाही, ते टाकले. आता त्यात मसाला टाकताना दाखवतो
पण
योक
तुम्हाला.
तुम्ही हे बघा,
हे कशाला दाखवते?
कंटेंट.
अरे माती आणखी खाली नदीत ना जा, ती तिथं आहे की ढीक तो मोठा
नाही, माती नाही.
नुकसान केलेलं आहे.
इकडे हात पाणी.
किती? सात रुपयाचं.
चालायचं
अरे लय होणार होतं रे ते, म्हणून मी पांढ
ओ
हो.
मायभूमीला रे जरा.
माय उभा
बाय the way, हे बघा मोराचे पिसारे, पण त्यांना ते अजून डेव्हलप नाही आहेत तरी.
आत्ता सीझन सुरू आहे.
not bad भाई. सुलगावी सरांनी घेतलेलं आहे मनावर चूल. आणि एक सार्थक त्यांच्या बहिणी भावंडांकडे चाललाय <laughs> आंघोळ करायला.
पॅन्ट वर करून, पॅन्ट वर करून बहिणी भावांना दाखव.
स्वतः आंघोळ करायची होतं बरोबर.
अख्खी फॅमिली एकत्र आंघोळ करणार आहे.
तिथलं मसाले
मसाला, ही मसाला
कशाला घेऊन आली? ए अरे, कशाला घेऊन आली सगळी पक्ष मोर?
असंच भेटलं मला. त्याने ते काढू ना आपण आतली ती
इकडं इकडं ते दाखवतो, इकडं की.
भूत भूताची शक्ती काढूया आपण. हा तेच.
ओम
त्याच्यावर मार, त्याच्यावर.
हे घे ब्लॉग
माझी आत्मा तुझ्या, तुझी आत्मा.
की आपके पॉइंट ऑफ व्यू से ब्लॉग समजा क्या.
ए असं
हा घाल डोळ्यात. दाखव ए, मसाला दाखव.
ते बेडशीट पण सारखं जरा लांब.
ए पोरा
पोरा जाळ का बाहेरच येतोय जा आईला लावला घोडा.
इकडे आणखी इकडे जवळ तू केला घेतलं होतं बाहेर.
जाऊन दे, तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू घ्या या.
आता ह्याच्यामध्ये तंदुरी मसाला टाकलाय. आता ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, हे नाही टाकायची, थोडीच टाकायची. विषय आड जोड उद्योग काय तुम्हाला सांगतो, जर आम्हाला चांगलं लागलं तर म्हणजे मी केलेल्या गोष्टी यांना चांगल्या येतात. हे ऑनेस्ट रिॲक्शन देणार, थोडं लाल तिखट रंगासाठी
हा मी एकदम ऑनेस्ट रिॲक्शन देणार आहे.
Honest reaction. ए लिंबूचे रे पाडरीस ना, चांगलं चांगलं गहाण म्हणली तर ह्याने पैताना मार.
घाण असं घाण, चांगलं असं चांगलं. <laughs>
तिकडे त्या
आणि this is a honest YouTuber.
आणि जिरा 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 पूड, जिरा पूड.
साईडचं साईडचं प्यायचं रे.
ए इंग्लिश बोलू नको रे बाबा.
सॉरी, ते माझं इंग्रजी बाहेर निघतंय,
त्याच्यात ह्याच्यातच आणखी ग्लास मध्ये. ग्लास खाली नाही
इंग्र मगाशी म्हटलं ना, इंग्रजाचं इमान घरावरून गेलेलं आहे.
क्षमा असावी. ओ बर.
ते तिकडं ओ म्हणते. थोडंसं तेल,
प्यायचं नाही रे,
एवढं वापरायचं आपल्याला.
गरम नाही ते.
आणि खाली ठेवूच नको ग्लास, त्या ह्याच्यावर ठेव पिशवी.
तेल आणि काय, ए लिंबू लिंबू लिंबूचा कटवा दे. इकडं क्षितिज आपण ते टाकले ना कोंबडी शिजायला, त्याच्याकडे लक्ष देऊ. ते पाणी सुटले का बघ, नाही तर धूर धूर होईल.
ए रे
छुरी कुठे आहे?
पाणी सुटले की
सुटले आधी हॅलो आता म्हणजे
छुरी इधर आहे, छुरी.
छुरी उधर छुरी.
थोडी
ही रे कापू,
छुरी अपनी भी है ना, देख छुरी.
नाही ओके ओके इथं आहे, इथं कुठं? ओके सॉरी, बघ लवकर.
अर्धा कापू काय?
अर्धच थांब.
अरे त्याच्यात ठेवून काप की. हो, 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 हो.
हे बघा प्रॉपर शिजलेलं आहे. आता ते पाणी होत हातातलं होत त्यात होत सगळं सगळं होत.
सगळं सगळं होतं.
इधर मोबाईल दे, हे इधर मोबाईल दे, हाता वाफील.
बघू शकता रस्सा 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 होणार आहे रस्सा.
त्याचा होणार रस्ता त्याच्यापेक्षा पण फास्ट शिजणार. त्या दिवशी पण हेच आणलं होतं, पण आता हो भिरकी करणार. ही जी केळ्याची पत्ते आहेत त्याच्यामध्ये हे असं रॅप करणार. रॅप केल्यानंतर मी म्हणले तो सिल्वर पेपरला परत त्यावरून कोट देणार आणि तो जो आर असतो की नाही त्याच्यामध्ये तो टाकणार. आणि तुम्हाला दाखवतो प्रोसेस. हे धर,
तर आपण आपला मागचाच प्रश्न कंटिन्यू करू. ह्याला किती वेळ लागतो बनायला?
मला माहीत नाही मी म्हणजे असं केले आम्ही केले असं बरोबर, पण असं ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा करतोय विषय.
<laughs> पहिल्यांदाच बोलत आहे काय? हां,
आता किती वेळ लागतोय काय आपल्याला तर काय माहीत नाही. आडधोड कार्यक्रम असतो आणि वास तर कसला यायला लागलाय. ती तर वास वास घेऊन बघ ह्याचा.
खतरनाक येतो, इथपर्यंत येतोय मला वास. हा,
तुम्ही पण वास घ्या आणि तुम्ही पण घ्या.
येस.
तू काय करायला लागलाय बाय तिकडनं?
तो बिहाइंड the scenes,
हे लवड्या तुझ्या कशाला बोलला कशाला दिली? सेव्ह करून ठेवणार होता.
अरे
ठेव. अरे पण घरच्यांनी बघितलं तर माझी मारतील ना.
हा म्यूट करून टाकायचा ना.
मी नाही तुला कधीच काय
हे तूच म्हणला
हा,
म्हणणार, मी तुला कधीच काय म्हणणार नाही.
होतास म्यूट करून टाकायचं. हे तू गाडीमध्ये हेच म्हणला होता म्यूट करून टाकायचं,
म्यूट करून मी म्हटलं नव्हतं, ती
हो म्यूट करून टाका,
म्यूट करून टाकायचा
व्लॉग करतोय ना.
म्यूट करून टाका.
तो बिहाइंड the scenes काढतो रे
घरातल्याच कशाला दाखवायचं.
अरे पण आता फोन बिन घेतला.
असं म्हणते. ह्या फोन मध्ये व्हायला की व्हिडिओ म्हणते.
प्रोसेस.
प्रोसेस असं टाकायचं आणि पीस भरायचा आपण.
हा ब्युटी विस्को रॅप
असं की सिनेमॅटिक शॉर्ट्स असं जरा.
जरा आउट ऑफ फोकस जातोय.
बस का?
थांब थांब.
प्लेट. आता हे काय करायचं, माझा चेहरा दाखव. आता हे काय करायचं, आता हे फॉईल पेपरमध्ये असं ठेवायचं, तर हे असं गुंडाळायचं. याच्यामध्ये फॉईल पेपरला जेवढं तुम्हाला चुरगाळता येईल तेवढं चुरगाळायचं आणि चुरगाळायचं, काय करायचं नाही. आणि असं असं गोळा करायचा. You got it? असं तुम्ही करा मग.
चालतंय.
जावा करा, जावा जावा, पण व्हिडिओ पहिल्यांदा बघा मग जावा. हो का, सगळा विषय झाला, आम्ही सगळं केलेलं आहे, पण उशीर आला. आत्ता पाच वाजाय काय साडेचार वाजले त्या, आणि आम्ही ती केलेलं म्हणजे ते रोजचा विषय झाले, पण आम्हाला म्हणजे ती आम्ही जाळाव केली, थोडं थोडं करपले पण टॉप लागते असं. हो का, कसं दिसतं मला जरा. हो. आणि इथं जरा कोशिंबीर वगैरे, इकडं रस्सा, इकडं सुक्कं, आणि अजून एक बिर्याणी.
हॅलो,
बिर्याणी हलवल्यामुळे ती तशी आहे आणि टॉप लागते सगळं.
ते इथंच आहे. काय तुझं नाव?
तुम्हाला खाऊन दाखवतो.
अं, हा, चांदोलीतच आहे अजून.
मन घालू नका सगळी, थांबा केव्हा जरा बसते.
होय होय, आलोय आलोय.
टॉप लागते. उचला एक एक, कसं लागते सांगा,
बाराला पोचलोय, आता जेवायला बसलोय. या रे उचला. मला एक दे. हम्म, हम्म.
कसं लागते फास्टमध्ये सगळ्यांनी सांगा.
हम्म, हम्म.
कडक लागते, कडक, एक नंबर.
ए तू सांग सार्थक.
एक नंबर.
हा
कडक.
हा नाद बी करू नका, आम्ही जेवतो आता, भुका लागलेत आता, कपॅसिटी नाही मला व्हिडिओ करायची, कारण तुमच्या भावाने लई काम केलेलं आहे आता बास.
हम्म. आल- आल्यावर फोन करतो की तुम्हाला. आता जेवायला आलोय.
चला उड्या.
तुम्हाला शिव्या देऊ नका, तुम्हाला वाटतंय आम्ही जेवून झाली ओके मध्ये, आणि हे बघा आता हे असं असं का केले? अरे मला आता शिव्या आल्या तोंडात, ही कावळ्याने ना तुम्हाला दाखवतो, ही कावळं का हो का ह्यांच्या आईला ह्यांच्या बेकार, म्हणजे जून एक घास बी खाल्लेला नाही अजून, तोपर्यंत हे विषय चालू झालाय. खालनं वर चालत आली. आता ही जुगाड केली आम्ही, आता तुमचा भाऊ जुगाड आहे पहिल्यापासून. आता काय करायचं, ह्याच्या खाली बसायचं असं आणि असं बसायचं, म्हणजे यांची संडास सुयेच्या सुयेच्या मांडी पडलं.
आता तुम्हाला जेवताना दाखवतो मजा. ही बघा सर्कसवादी हो का
त्या म्हशी बऱ्या होत्या बुवा, होतात.
म-
ए बाबा बसा.
बघा चालू झालं व्हिडिओ.
ए त्याच्यात काय नाही लवड्या, ती बाहेर काढ.
असं बसणार आहे आम्ही. ए ह्यात बस सांगतो, इथं बस की.
अरे प्रॉपर होते तू बस मध्ये, तू ये मध्ये.
ओके पृथ्वी घे.
आता घेतलं की बाबा अजून
हे मला पण द्या ती.
तू ये.
काय?
घेतला नीट घ्या.
अरे त्या बिचाराला घ्या मध्ये.
हा अरे तू मागे की पृथ्वी ती. हो का काय आज दे झालेलं आहे.
ये मागे घ्या. हा ओके ओके.
अशी कशी तोंड दिसणार नाही ती ह्यात, पण कसं तर केलेलं आहे.
कावळ्यांपासून बचाव.
हा तुम्ही आता इथनच बघा, थांबा. बरं असं येत नको.
हे करा चालू, हे करा चालू.
भाकरी घ्या की, भाकऱ्या कुठं आहेत?
आणि नुसते येतील माग भाकऱ्या देतात.
भाकऱ्या कुठे आहेत बघा, भाकऱ्या नेते. आता जेवतो कसं तरी बघा.
ए, अरे मांजर.
ए शिवाय देऊ नका आता यात. चालेल, आमचं जेवण तर झाले, पण तुम्हाला दाखव मय्यत, आमची मय्यत. हे बघा चायला ह्यांच्या वाट बघत बसली, पण ह्याच नाही हाडा आहे ती, पण देणार अजिबात नाही. भिकार तोंड आमची पाठ घायला आणल्या इतक्या उशीर ती मागायला. सकाळी सगळा केलेला मूड घालवलाय. आता पोरं थकली, पोर म्हणते आता Chandoli यायचं नाही. बघू. जेवून झाल्यानंतर पाहुण्याची मज्जा टॉप. बस.
काय बी करायचं ना फालतू.
आंब्याच्या बागेपासून निघालोय. आता ती मिनी कपल आहेत, ती मिनी स्वीट कपल आहेत, त्यांच्यातून भाड्याने भांडी घेतली होती. आता त्यांचं भांडी वगैरे देतो आणि डिपॉझिट आपण दीड हजार रुपये दिलता, त्यातले आता आपल्याला अं, भाकरी वगैरे कट, ते भाकरीचं वगैरे कट करून आपल्याला मागे देणार अकराशे रुपये, दोनशे रुपये भाकरीचं, दहा भाकरीचं आणि दोनशे रुपये भाड्यानं भांड्याचं. एवढा विषय आहे. आता बघू पुढं काय होते. आणि पुढं आता डायरेक्ट भेटलो तर भेटलो, कुठं काय थांबलो तर, नाहीतर मी डायरेक्ट एंडच करेल ब्लॉग. लॉजवर वगैरे कुठं झोपलेलं नाही, रूमवरच येऊन झोपली. आता झोपतो मस्तपैकी, कंटाळा आला गाडी चालवून, काल रात्री पण झोप नाही. अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये आपण परत भेटू. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि लाईव्ह स्ट्रीम मी सुरू करणार शंभर टक्के. भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.